नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची ब्रेकिंग न्यूज. श्रीगोंद्यात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सुवर्णाताई पाचपुते उतरणार. सध्याचे त्यांचे सोशल मीडियावरील फिक्स उमेदवार हे पोस्टर झळकत आहे. त्यांच्याशी याबाबत संपर्क साधला असता योग्य वेळी योग्य तो निर्णय घेणार असे त्यांनी सांगितले. जर असे झाले तर प्रतिभाताई पाचपुते, अनुराधाताई नागवडे, माई शेलार यांच्याबरोबर प्रणोती जगताप आणि सुवर्णाताई पाचपुते ह्या देखील दिसणार आहेत. महिला आमदार श्रीगोंद्यात होणार हे निश्चित आहे, पण पहिले महिला आमदार कोण होणार याबाबत चर्चा सध्या सोशल मीडियावर तसेच सर्वसामान्य जनतेमध्ये रंगलेले आहेत. पहिली महिला आमदारकीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे आता येत्या काळात आपल्याला कळेल. आता इथेच थांबूयात. धन्यवाद.